या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत शंकर आव्हाड ग्रुप. वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.
सिन्नर तालुक्याचे लोकनेते, जनसेवक, माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून सिन्नर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या टाकेद गटातील त्यांच्या कट्टर समर्थकांच्या वतीने खेडभैरव व वाल्मिकी आश्रमशाळा टाकेद बुद्रुक या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करत फळे वाटून माजी आमदार राजाभाऊ वाजे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांनी टाकेद गटातील त्यांच्या समर्थकांना वाढदिवसानिमित्त कुठलाही वायफट खर्च न करण्याच्या सूचना दिल्याने तेथील कट्टर समर्थकांनी होणाऱ्या खर्चातून सामाजिक उपक्रम राबवण्याचे ठरवले आणि येथील खेडभैरव व वाल्मिकी आश्रमशाळा टाकेद बुद्रुक येथील मुलांना शालेय साहित्यांसह फळे वाटपाचा उपक्रम राबवला. येथील प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक अनिल पाटील तसेच माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक रमेश पठाडे यांनी येथील उपक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष येनुताई बांबळे व सचिव वसंत डामसे यांच्या अध्यक्षतेखाली आलेल्या सर्व अतिथींचे स्वागत करण्यात आले. दोन्ही ठिकाणच्या सामाजिक उपक्रमास इगतपुरी तालुका शिवसेना उपाध्यक्ष हरिभाऊ वाजे, शिवसेना युवा तालुका उपाध्यक्ष भाऊसाहेब वाजे, राष्ट्रमाता जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक खंडेराव झनकर, राजेंद्र घोरपडे, शाखा प्रमुख साहेबराव झनकर, बहिरू केवारे, सुदाम भोसले, रंगनाथ कचरे, विनोद वाजे, साहेबराव बांबळे, हेमंत झनकर, कैलास वाजे, भास्कर वाजे, अशोक बोराडे, विष्णू अगविले, राजाराम वाजे, संपत वाजे आदींसह माजी आमदार राजाभाऊ वाजे समर्थक व टाकेद गटातील कार्यकर्ते, जिल्हा परिषद शाळा खेडभैरव शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी तसेच वाल्मिकी आश्रमशाळा येथील शिक्षक कर्मचारींसह विद्यार्थी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी शहाबाद शेख.
आज या ठिकाणी माननीय श्री राजाभाऊ वाजे, माजी आमदार, लोकनेते म्हणून त्यांची प्रचिती आहे. तर त्यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने आपल्या गावातील जे काही सामाजिक कार्यकर्ते ती हरिभाऊ वाजे झाले, त्याच्यानंतर भाऊसाहेब वाजे झाले, रंगनाथ कचरे झाले, तर या सर्वांच्या सहकार्यातून एक शाळेसाठी एक अतिशय छान प्रकारचा उपक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि तोही म्हणजे मुलांना लेखन साहित्य वाटप करण्याचा. तर त्यांनी अशा पद्धतीनं हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे खूप सुंदर प्रकारे आणि अशाच प्रकारचा कार्यक्रम इथूनही पुढे आपल्या शाळेतील मुलांसाठी राबवण्यात यावी असे मी त्यांना विनंती करतो. त्याचप्रमाणे त्यांनी हा जो काही कार्यक्रम राबवला तर माझं एक सांगणं आहे की इथून पुढे देखील आपल्या शाळेसाठी जे काही लागणारे साहित्य आहे किंवा आपल्याला फरशीचं काम करायचं आहे हे देखील त्यांनी केलं तर खूपच बरं वाटेल. आणि अशा पद्धतीने त्यांनी सर्वांनी एकत्र येऊन एक सुंदरसा कार्यक्रम या ठिकाणी राबवला आणि मुलांसाठी लेखन साहित्याचं वाटप केलं. त्याबद्दल पुन्हा एकदा मी सर्वांचं, सर्व कार्यकर्त्यांचं शाळेच्या वतीने, मुख्याध्यापक आमचे नाना आहेत यांच्या वतीनं आणि सर्व शिक्षकांच्या वतीनं मी त्यांचं आभार मानतो.
माननीय राजाभाऊ वाजे, माजी आमदार सिन्नर यांच्या जन्मदिनी वाढदिवसानिमित्त आजचा हा विशेष कार्यक्रमाचं आयोजन खेड येथील कार्यकर्त्यांनी आयोजित केला आहे. तर माननीय राजाभाऊ वाजे यांचा आज चौदा डिसेंबर हा जन्मदिन असल्यामुळे माननीय राजाभाऊ वाजे यांनी आवाहन केल्याप्रमाणे की माझ्या जन्मदिनी हार तुरे शाली न आणता शालेय उपयोगी तसंच समाज उपयोगी, वैद्यकीय उपयोगी काही कार्यकर्त्यांना मदत कशी कर कार्यक्रमामार्फत जन्मदिनी मदत कशी करता येईल या निमित्ताचं आव्हान स्वीकारून खेड येथील हरिभाऊ वाजे, रंगनाथजी कचरे, भाऊसाहेब वाजे आणि इतर सर्व कार्यकर्ते मिळून या ठिकाणी मराठी शाळा, प्राथमिक विद्या मंदिर मराठी शाळा खेड या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी शालेय साहित्य उपलब्ध करून दिले आहे. तर आजच्या ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या प्रमुख अतिथी हरिभाऊ वाजे, रंगनाथ कचरे, भाऊसाहेब वाजे यांच्या हस्ते या ठिकाणी या कार्यक्रमाचं वाटप होणार आहे.
लोकनेते राजाभाऊ वाजे यांच्या वाढदिवसानिमित्त टाकेद गटातील संपूर्ण शिवसेना कार्यकर्ते आणि पदाधिकारी तसेच आम्हाला ज्यांनी इथं फळ वाटपासाठी राजू घोरपडे यांच्यामार्फत सरांची ज्यांनी परवानगी घेतली अशा सरांचे आभार मानतो. आणि राजाभाऊंचं म्हणणंच असं का कालचं त्यांचं स्टेटमेंट होतं, मागंही गेल्या वर्षी बी वाढदिवसाला आम्हाला कोणाला वाढदिवस साजरा करू दिला नाही, कारण राज्य आपलं दुष्काळाच्या खाईत होतं, कोरोनाच्या याच्यात होतं. तर आता कालचं माझ्या आमदारांचं ध्येयच शिक्षण असेल, सर्वसा सर्वसामान्यांचा माणूस असल्यामुळं तो तळागाळातील लोकांचीच विचार करतो. त्यांनी सगळ्या कार्यकर्त्यांना आदेश दिले का माझा वाढदिवस साजरा करताना कुठं शाळेवर वस्ती ज्या शाळा असतील, शासकीय आश्रमशाळा असतील, म्हणजे तिथं आदिवासी विद्यार्थी तिथं जाऊन त्यांना फळं वाटप करा या ध्येयातून मग आमचे खंडेराव जनकर असेल, साहेबराव, रंगनाथ कचरे, राजू घोरपडे, बैरू सुदाम भोसले, भाऊसाहेब वाजे सगळे कार्यकर्त्यांनी ठरवलं का मग आम्हाला त्या आम्ही राजू घोरपडेला विचारलं का शाळा, मग त्यांनी इथं सांगितलं, म्हणून मग तुमची परवानगी घेतली, तुम्ही परवानगी दिली त्याबद्दल मी माझ्या गटाच्या शिवसैनिकांच्या वतीनं तुमचे आभार मानतो आणि पुढील कार्यक्रमाला सुरुवात.
आपले आमदार साहेब, माजी आमदार साहेब राजाभाऊ वाजे हे फार सेवाभावी आमदार आहेत. त्यांच्या त्यांचा जनतेशी असलेला तळागाळापर्यंतचा संबंध आणि प्रत्येकाशी असलेला वैयक्तिक संबंध हा मी जवळून बघितलेला आहे. फार चांगले व्यक्तिमत्व आहे.
त्या आपल्यामध्ये नेहमीच मिसळतात, म्हणजे तळागाळाच्या लोकांमध्ये मिसळतात. ते आपल्या शाळेत पण यापूर्वी येऊन गेलेले एक कार्यक्रमाला. तर अशा या समाजसेवक माणसा व्यक्तीतर्फे आज आपल्याला फळ वाटपचा जो कार्यक्रम आपल्याकडे आज या आपल्या थोर व्यक्तींनी केलेला आहे, तर यांच्या माध्यमातून अशीच जनसेवा घडो, आपल्या पाठीशी यांचे आशीर्वाद असो आणि नेहमीच असे थोर व्यक्ती आपल्या मागे असावत ही आपण प्रार्थना करूया. आणि तुम्ही आमच्यामध्ये येत चला, आमचा आनंद द्विगुणित होईल. आणि कोरोनाच्या पार्श्वभूमीवर त्यानंतर झालेल्या सुरू झालेल्या शाळांमध्ये सुद्धा आमचे सगळे विद्यार्थी फार प्रयत्न करून इथे हजर आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचं खूप कौतुक कमी कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्याच एवढ्या संख्येने इथे आहेत आमच्यामध्ये आणि फार चांगलं शिक्षण पण आपण सुरू केलेलं आहे. तर जी एक घडी विस्कटली होती ती पुन्हा आपण बसवण्याची सगळेजण प्रार्थना करूया आणि परमेश्वराला सांगूया की हे संकट आता पूर्णपणे निवारण होऊ द्या. आणि हाच आपल्या राजाभाऊ वाजे साहेबांना एक गिफ्ट असेल आपल्यातर्फे, एक मा आपल्या मनातून त्यांच्या प्रती असलेलं प्रेम आणि सद्भावना आपण त्यांच्या प्रती आजच्या दिनी व्यक्त करूया आणि त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देऊया. शतशः नमन.
कम्प्युटर असो की सॉफ्टवेअर, तुम्हाला व तुमच्या व्यवसायाला संगणकाच्या युगाशी जोडून गेली वीस वर्ष आम्ही देशाच्या डिजिटलायझेशनच्या स्वप्नाला हातभार लावत आहोत. आजवर दोन लाख स्क्वेअर फूटपेक्षाही जास्त बांधकाम करून चारशेपेक्षा जास्त कुटुंबांना हक्काचे घर सुपूर्त करत आम्ही आजही अविरत तुमच्या स्वप्नांना आकार देत आहोत. जगाच्या पोशिंद्याचे त्याच्या मातीशी असलेले नाते आणखीन घट्ट करत अभिमानानं त्याचं शिवार फुलवत आहोत. तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला अर्थाची जोड मिळावी यासाठी खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभं राहत तुमच्या यशाचे साक्षीदार सुद्धा होत आहोत. आम्ही तुमच्या आयुष्याचा एक महत्त्वाचा भाग आहोत. आम्ही शंकर आव्हाड ग्रुप आहोत. शंकर आव्हाड ग्रुप, वीस वर्ष प्रगतीचे, वीस वर्ष समृद्धीचे.